आता ह्यो अशा पद्धतीने ठेवायचा, अशा पद्धतीने बघा समोरचा भाग. त्याच्यावरती ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून घ्यायचा अशा पद्धतीने. आता आपल्याला अस्तरचा कपडा वरती घ्यायचा आहे, ब्लाऊजचा कपडा असा ठेवायचा आहे त्याच्यावरती. बघा, याच पद्धतीने दुसरा भाग सुद्धा आपल्याला असं जोडून घ्यायचा आहे. इथे छोटे छोटे कट मारायचे अशा पद्धतीने आणि याला आतल्या साईडला टाकायचं असं आणि वरून शिलाई मारून घ्यायची. वरच्या साईडला पूर्ण अस्तर आपल्याला आता स्टिच करून घ्यायचं. आता साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे. हा सुद्धा पार्ट आपला तयार झाला आहे. आता हा या साईडचा पार्ट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने ब्लाऊज पीसचा कपडा खाली आणि अस्तरचा कपडा वरच्या साईडला ठेवून अशी गळ्याच्या आकाराने शिलाई मारायची. परत याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, जेणेकरून छान असा कपडा पलटी मारला जातो. हा कपडा आतल्या साईडला टाकायचा. अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची.